shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवे नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्रीतील कुळाचार, कुळधर्म. 3 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्री सुरू होत आहे. नवरात्रीमध्ये प्रतिपदेपासून दसऱ्यापर्यंत म्हणजेच घटस्थापना, अखंड दिवा, त्यानंतर ब्राह्मण भोजन, कुमारिका भोजन, फुलोरा इत्यादी कुळाचार आपण कुळ परंपरेनुसार करतो. आदिशक्ती आई भगवतीच्या उपासनेतीलच एक महत्त्वाचा विधी किंवा महत्त्वाचा आचार म्हणजे नवरात्रीचा उपवास. नवरात्रीचा उपवास कसा करावा, कोणी करावा, नवरात्रीच्या उपवासाचे नियम काय आहेत, त्याचा उद्देश काय, महत्त्व काय, तसंच नवरात्रीतील 9 दिवस कुळधर्म कुळाचार कसा करावा, प्रत्येक दिवसाचं महत्त्व काय आहे, navratri madhe kay karave, काय करू नये, नवरात्रीचे नियम काय आहेत, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्या चुका टाळाव्यात, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. प्रथम बघूया नवरात्रीचा उपवास. नवरात्रीचा उपवास हा देवीची उपासनाच आहे. उपवास या शब्दाचा अर्थ काय? उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. देवी मातेच्या जवळ राहणे. नवरात्रीच्या 9 दिवस तनानं मनानं देवी मातेच्या जवळ राहायचं म्हणजे काय करायचं? देवी मातेची उपासना करायची, नामस्मरण करायचं, स्तोत्र मंत्र पठण करायची, पारायण करायची. उपवास का केला जातो की सात्विक अन्न खाऊन किंवा हलकं अन्न खाऊन आपल्या मनाची एकाग्रता वाढावी, जेणेकरून आपण देवीची उपासना अजून चांगल्या प्रकारे करू शकतो. म्हणजेच नुसता उपवास जरुरी नाही, त्यासोबत देवीची उपासनाही झाली पाहिजे, तेव्हा तो नवरात्रीचा उपवास किंवा आपलं व्रत फलदायी ठरेल. उपवास कोणी करावा? उपवास हा घरातील कुलस्त्री, परंपरेनुसार कुलस्त्री करत असेल तर तिनं करावा. घरातील इतर सदस्य देखील उपवास करू शकता, अगदी पुरुष देखील उपवास करू शकता. नवरात्रीचा उपवास कसा करायचा? उपवास करण्याचे अनेक प्रकार आहेत. आपण कुठल्याही प्रकारे नवरात्रीचा उपवास करू शकतो. मात्र एक लक्षात ठेवायचं, आपली शारीरिक प्रकृती सांभाळून उपवास करायचा, शरीर धर्माचं रक्षण करून उपवास करायचा. आपल्या आत्म्याला क्लेश किंवा त्रास होऊन उपवास जर आपण केले त्याचा काहीच उपयोग नाही. समजा आपण उपवास केले, निरंकार उपवास केले आणि आपल्याला उपवासच निघत नाही, तर आपण देवीची भक्ती कशी करणार? आपल्याकडे नामस्मरण करण्याची सुद्धा ताकद राहणार नाही, एकाग्रता राहणार नाही, आपलं मनही होणार नाही. असा उपवास काहीच कामाचा नाही. आपल्या कुळ परंपरेनुसार समजा प्रतिपदा ते नवमी जर आपल्या घरात उपवास असतील अवश्य करावेत. घरातील कुलस्त्रीनं किंवा परंपरेनुसार जी व्यक्ती उपवास करत असेल त्यांनी करावे. इतर सदस्यांनी, पुरुषांनी, महिलांनी देखील जर उपवास केले तरी चालतात. 9 दिवस जर आपल्याला उपवास शक्य नाही, उठता बसता उपवास करायचा, म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी उपवास करायचा.
काही जण प्रतिपदा ते सप्तमीपर्यंत उपवास करतात, काही जण अष्टमी आणि नवमीचा उपवास करतात, काही जण सप्तमी, अष्टमी आणि नवमी असे 3 उपवास करतात. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे घरातील प्रत्येक सदस्य वेगवेगळ्या दिवशी उपवास करू शकतो किंवा आपल्या कुटुंबाचा प्रतिनिधी म्हणून एक जण यापैकी कुठल्याही प्रकारे नवरात्रीचा उपवास करू शकतो. उपवास करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शरीराला किंवा आत्म्याला क्लेश होता कामा नये, त्रास होता कामा नये. शारीरिक स्वास्थ्य, शारीरिक प्रकृती सांभाळून उपवास करायचा. आजारी व्यक्ती असतील, वृद्ध व्यक्ती असतील त्यांनी उपवास करू नका. उपवासाऐवजी उपासना करा. आपल्यापैकी बरेच जण उपवासाच्या दिवशी एक वेळा फळाहार घेतात. आपल्याला उपवास निघत असतील अवश्य घ्या. समजा उपवास निघत नसतील 2 वेळा फळाहार घ्यावा. उपवास करताना शक्यतो जड अन्न घेऊ नका, हलका आहार घ्यायचा. म्हणजेच बटाटा किंवा साबुदाण्याचे जे पदार्थ आहेत ते थोडे जड असतात, त्यामुळे त्याचं सेवन कमी करावं. भगरीचे पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारची फळे, भेंडीची भाजी, दूध, मध, खजूर, दही, डांगर म्हणजेच डांगराची भाजी या पदार्थांचं सेवन आपण नवरात्रीचे उपवास करताना करू शकता. नवरात्रीचे उपवास सुरू असताना आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, काही नियम पाळायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं, वाणीवरती नियंत्रण ठेवायचं, कमी बोलायचं, शांतता ठेवायची, उत्साही राहायचं. फळाहार जितका घेता येईल तितका घ्या, जास्तीत जास्त पाणी प्यावं. घरामध्ये भांडणं करायची नाही, रागावरती नियंत्रण ठेवायचं, मनावरती ताबा ठेवायचा. गादीवरती झोपू नका, जमिनीवरती चटई किंवा घोंगडी ठेवून त्यावरती झोपायचं. ब्रह्मचर्य कटाक्षानं पाळायचं. कुठल्याही प्रकारचं तंबाखू असेल, सिगारेट असेल, व्यसन करू नका. नवरात्रीचा जो उपवास आहे याचा खरा अर्थ आहे की प्रत्येक इंद्रियावरती ताबा मिळून आपलं मन सात्विक ठेवायचं, मनामध्ये देवी मातेविषयी श्रद्धा ठेवून तिची उपासना करायची. आणि म्हणूनच हे सर्व जे नियम आहेत उपवासासोबतच आपल्याला प्रत्येक इंद्रियावरती आपल्या ताबा ठेवायचा आहे. असं जर आपण केलं तर खऱ्या अर्थानं नवरात्रीचा उपवास सफल झाला असं म्हणता येईल. आता आपण बघूया नवरात्रीमधील कुळधर्म कुळाचार. प्रत्येक दिवशीचा आचार काय आहे, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये नेमकं काय करायचं. वर्षातून एकदा देवी माता विश्रांतीसाठी आपल्या घरी येणार असते, म्हणून तिचं स्वागत करायचं, आपलं घर स्वच्छ करायचं, शुचिर्भूत करायची, देवघराजवळची जी जागा असते ती स्वच्छ करायची. संपूर्ण घरामध्ये नवरात्रीच्या अगोदर गोमूत्र शिंपडायचं. प्रतिपदेच्या दिवशी म्हणजेच घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना करायच्या अगोदर आपल्या घरामध्ये सर्वत्र गोमूत्र शिंपडायचं.
नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी सकाळी लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठावं, उशिरा उठू नका. आपलं शरीर मन पवित्र ठेवायचं, स्वच्छ ठेवायचं, काळे कपडे परिधान करायचे नाहीत. पहिल्या दिवशी घटस्थापना आपण करणार आहोत. शास्त्रोक्त पद्धतीनं विधिवत शांत मनानं घटस्थापना करायची. शास्त्रोक्त प्राणप्रतिष्ठेसह घटस्थापना कशी करायची हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की तो बघून आपण घटस्थापना करा. 9 दिवसांमध्ये घरामध्ये भांडणं चिडचिड होऊन द्यायची नाही. आपल्या वाणीवरती म्हणजेच आपल्या तोंडावरती ताबा ठेवायचा, जिभेवरती ताबा ठेवायचा. 9 दिवस आपल्याला ब्रह्मचर्य पाळायचं आहे. मांसाहार किंवा तामसी आहार, कांदा लसूणयुक्त आहार सेवन करायचा नाही. मीठ जे आहे ते सैंधव मीठ वापरावे. आपल्या घरातील स्त्रियांचा तसंच बाहेर ज्या स्त्रिया असतात, महिला असतात, या देवी स्वरूप असतात, यांचा नवरात्रीतच नाही तर कधीच अपमान करू नका, त्यांना वाईट शब्द, कठोर शब्द बोलू नका. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये केस किंवा नखे कापू नका. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हॉटेलचं जेवण किंवा परान्न टाळावं. दुपारी झोपायचं नाही. रात्री झोपताना शक्यतो जमिनीवरती घोंगडी किंवा चटई अंथरून झोपावं, गादीवरती झोपू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या घरामध्ये नवरात्रीच्या दिवसात आपण अखंड दिवा प्रज्वलित करतो. अखंड दिव्याचं पावित्र्य जपायचं. घरातील सर्वजण एकाच वेळी बाहेर पडायचं नाही. घरात कुठला तरी एक सदस्य नेहमी पाहिजे. आपलं घर पूर्ण मोकळं सोडून बाहेर जायचं नाही. समजा आपल्याला देवदर्शनाला जायचं असेल अवश्य जा, इतर कुठल्याही कारणास्तव नवरात्रीच्या दिवसात बाहेर फिरू नका. देवी माता आपल्या घरात असते, आपणही घरात थांबायचं, तिची सेवा करायची. नवरात्रीच्या दिवसात सेवा करताना अखंड दिव्यासमोर म्हणजेच घटासमोर बसून सेवा करावी. समजा आपल्या घरात घटस्थापना होत नसेल, आपण फक्त अखंड दिवा लावत असाल, या दिव्यासमोर बसूनच पारायण किंवा स्तोत्र मंत्र पठण करावेत. तसंच महिलांच्या बाबतीत कपाळाला कुंकू लावून, हातामध्ये बांगड्या घालून, डोक्यावरती पदर किंवा ओढणी ओढूनच आपण सेवा करा. मोकळे केस सोडून सेवा करू नका. घटाचं तसंच अखंड दिव्याचं पावित्र्य आपण जपायचं. महिलांच्या बाबतीत जर नवरात्रीच्या काळात अडचण आली तर आपण ज्या घटावरती माळा बांधतो या माळा इतरांकडून, घरातील इतर सदस्य किंवा बाहेरचे असतील त्यांच्याकडून हे मालाबंधन करून घ्यावं. आपला स्पर्श कुठल्याही पूजा साहित्याला होणार नाही याची काळजी घ्यायची. मासिक अडचणीच्या काळामध्ये आपण देवी मातेचा कुठलाही मंत्र, नवारणव मंत्र असेल, माळ न घेता त्याचा जप करायचा. सहकुटुंब सहपरिवार सकाळ संध्याकाळ देवी मातेची आरती करायची. सकाळ संध्याकाळ देवी मातेपुढे म्हणजेच घटापुढे शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. अखंड दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. समजा चुकून वाऱ्यानं किंवा कुठल्याही कारणानं दिवा जर विझला तर पुन्हा प्रज्वलित करायचा, देवी मातेची क्षमा मागायची. दिव्याची वात बदलताना किंवा घटावरती माळा अर्पण करताना हातपाय धुवूनच आपण हे सर्व काम करायचं. या काळात देवी मातेचं कुठलंही स्तोत्र, अर्गला स्तोत्र असेल, किलक स्तोत्र असेल, देवी कवच असेल किंवा दुर्गा सप्तशतीचे पाठ करावेत, सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणावं, नवार्णव मंत्राचं पठण करावं. घटस्थापना केल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ देवी मातेची पूजा करताना, आता देवी घटी बसलेली असते, पूजा कशी करायची, तर रोज देवी मातेला फुले अर्पण करायची. प्रत्येक दिवशी वेगवेगळी फुलं नैवेद्य देवीला अर्पण करून देवी मातेला प्रसन्न करायचं. नवरात्रीच्या 9 दिवसात देवी मातेला कुठली फुले किंवा रोज कुठला नैवेद्य दाखवावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की बघावा. त्यानुसार रोज देवी मातेला फुले अर्पण करावी, नैवेद्य अर्पण करावा, देवी मातेला धूप दीपानं ओवाळावं. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कुळ परंपरेनुसार आपल्याकडे काही प्रथा आहे, कुळाचार आहे, तो अवश्य करावा. तृतीया, पंचमी, सप्तमी, अष्टमी या दिवशी आपल्याकडे देवी मातेला फुलोरा अर्पण केला जातो, म्हणजेच कडक पुऱ्या, साटोऱ्या, करंज्या देवी मातेला नैवेद्य दाखवला जातो, अवश्य करावा. तसंच पंचमीच्या दिवशी देवी मातेला देवीच्या टाकावरती, घरात जर श्रीयंत्र असेल त्यावरती कुंकुमार्चन करावं. टाक किंवा श्रीयंत्र जागेवरून हलवायचं नाही, आहे त्याच जागेवरती कुंकुमार्चन करायचं. 9 दिवसांमध्ये देवी मातेची ओटी भरावी, सौभाग्य अलंकार अर्पण करावेत. अष्टमीला आपल्या घरामध्ये हवन करावं. हवन कसं करायचं याचा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करेल, नक्की बघा. महानवमीच्या दिवशी कुमारिका पूजन अवश्य करावं. 2 ते 10 या वयोगटातील ज्या छोट्या मुली असतात त्यांचं देवी स्वरूप समजून पाय धुवायचे म्हणजेच पाद्यपूजन करायचं, त्यांना एखादी भेटवस्तू द्यायची. शेवटच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी घटाचं विधिवत शास्त्रोक्त पद्धतीनं विसर्जन करायचं. तर अशा पद्धतीनं नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण उपवास करताना या नियमांचं पालन करायचं, या चुका होऊन द्यायच्या नाहीत. तसंच नवरात्रीमधील नियमांचं पालन करा. प्रत्येक दिवशीचा कुळधर्म, कुळाचार याच पद्धतीनं करा. देवी मातेच्या कृपेनं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या जीवनातील सर्व समस्यांचं निवारण व्हावं हीच मातेच्या चरणी प्रार्थना करतो, स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा. शंका असतील कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवे नमः.